नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत गुजरातमधील ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध अशा Vadodara शहरात. आणि ही जी वास्तू तुम्हाला दिसते ती आहे Lakshmi Vilas Palace, जी पहिल्याच नजरेत या पॅलेसचा आकार, त्याची भव्यता आणि त्याची रचना मन जिंकून घेते. तुम्ही जसं जसं जवळ जाता तसं तसं या इमारतीची तपशीलवार सुंदरता लक्षात येते. हा Palace उघडण्याची वेळ सकाळी साडेनऊ वाजता ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा Palace उघडा असतो. साधारणपणे मंगळवार ते रविवार हा दररोज उघडा असतो, म्हणजे सोमवारी हा Palace बंद असतो. तसं बघायला गेलं तर या पॅलेसची एंट्री फी आहे प्रत्येकी अडीचशे रुपये. हा Palace Vadodara railway station आणि Vadodara बस स्टॉपपासून जवळपास तीन ते चार किलोमीटर एवढा आहे. या ठिकाणी तुम्ही ऑटो किंवा कॅबने सुद्धा पोहोचू शकतात. ऑटोवाले साधारण प्रत्येकी वीस ते तीस रुपये या दराने आपल्याकडून पैसे घेतात. खरं तर ह्या पॅलेसचं काम दगडी कोरीव काम, उंच घुमट, कमानींची रचना आणि पूर्ण परिसरात पसरलेला शांत अलिशान वातावरण. हा Palace म्हणजे फक्त एक राजवाडा नाही, तर तो एक इतिहास आहे, एक वारसा आहे आणि एक दूरदर्शी राजाची स्वप्नपूर्ती आहे. Vadodara, ज्याला पूर्वी बडोदा असं सुद्धा म्हटलं जायचं, हे शहर मराठा साम्राज्याच्या इतिहासाशी जोडलेलं आहे. गायकवाड घराणं हे मराठा साम्राज्याच्या प्रमुख सरदारांपैकी एक होतं आणि त्यांनी पुढे Vadodara संस्थान स्थापन केलं. या घराण्यातील सर्वात प्रभावशाली आणि प्रगतशील शासक म्हणजेच महाराजा सयाजीराव गायकवाड तिसरे. हे केवळ राजा नव्हते, तर ते एक समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि आधुनिक विचारांचे नेते होते. त्यांनी आपल्या राज्यात मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण लागू केले, महिलांच्या शिक्षणाला चालना दिली, अनेक ग्रंथालये आणि शैक्षणिक संस्था सुरू केल्या आणि उद्योगधंद्यांना प्रोत्साहन दिलं. त्यांच्या या प्रगतशील दृष्टिकोनामुळे Vadodara शहरात हे त्या काळातील भारतातील सर्वात विकसित संस्थांपैकी एक बनलं. Lakshmi Vilas Palace बांधण्यामागे केवळ वैभव दाखवण्याचा हेतू नव्हता, तर राजाच्या सामर्थ्याचं आणि आधुनिकतेचं प्रतीक उभारण्याचा विचार होता. एकोणाविसाव्या शतकाच्या उत्तरार्धात या पॅलेसचं बांधकाम सुरू झालं आणि अठराशे नव्वद साली ते पूर्ण झालं.
त्या काळात एवढ्या मोठ्या प्रमाणावर, एवढ्या आधुनिक सुविधांसह आणि एवढ्या उत्कृष्ट कारागिरासह Palace उभारणं ही एक विलक्षण कामगिरी होती. परदेशी वास्तुविशारद आणि भारतीय कारागीर यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा राजवाडा साकारला गेला. प्रत्येक दगड, प्रत्येक नक्षी आणि प्रत्येक कोरीव कामांमध्ये सूक्ष्म नियोजन आणि बारकाई दिसून येते. आता जर आपण वास्तुकलेबद्दल सविस्तर बोललो तर Lakshmi Vilas Palace हा इंडो सारासिनिक शैलीमध्ये बांधलेला आहे. ही शैली म्हणजेच भारतातील मुघल, राजपूत आणि युरोपियन वास्तुशैलींचा संगम आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत जाताना उंच कमानी आपलं स्वागत करतात. मध्यभागी असलेला विशाल घुमट संपूर्ण परिसरावर अधिराज्य गाजवत उभा आहे. या घुमटाची रचना इस्लामी आणि युरोपियन प्रभाव दर्शवते, तर भिंतीवरील कोरीव काम आणि स्तंभ भारतीय मंदिर शैलीची आठवण करून देतात. खिडक्यांमध्ये वापरलेले रंगीत काचकाम, विशेषतः बेल्जियन स्टेन ग्लास, सूर्यप्रकाशात चमकतं आणि आतल्या भागाला एक वेगळंच दिव्य रूप देतं. या पॅलेसमध्ये एकशे सत्तरहून अधिक खोल्या आहेत असं मानलं जातं. प्रत्येक खोलीची रचना, सजावट आणि उपयोग वेगळा आहे. राजघराण्याचे खाजगी निवासस्थान, पाहुण्यांसाठीचे कक्ष, प्रशासकीय कार्यालय, भोजनगृह, संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठीचे हॉल या सगळ्यांची आखणी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आली आहे. विशेष म्हणजेच त्या काळात या पॅलेसमध्ये लिफ्ट, आधुनिक पाणी पुरवठा व्यवस्था आणि वीज प्रणाली उपलब्ध होती. एकोणाविसाव्या शतकात अशी सुविधा असणं हे खरोखरच आधुनिकतेचं प्रतीक होतं. खरं तर दरबार हॉल हा या पॅलेसचा आत्मा आहे. दरबार हॉलमध्ये प्रवेश करताच त्याची भव्यता अंगावर येते. उंच छतावर सुंदर नक्षीकाम आणि रंगीत काचांच्या खिडक्या आहेत. सूर्यप्रकाश त्या काचांमधून आत येतो आणि जमिनीवर विविध रंगांची नक्षी निर्माण करतो. जमिनीवरील मोजके फ्लोरिंग अत्यंत बारकाईने बनवलेले आहे. भिंतीवर शाही चित्रकला आणि सजावट आहे. इथे उभं राहिल्यावर जणू आपण एखाद्या ऐतिहासिक चित्रपटाच्या सेटवर आहोत असंच वाटतं. या अशा प्रकारच्या ऑडिओ रेकॉर्डरमुळे आपल्याला प्रत्येक खोलीची काय वैशिष्ट्य आहेत हे आपल्याला डिटेलमध्ये समजतं. त्या ठिकाणी नंबर दिलेले आहेत, त्यानुसार त्यांचं ऑडिओ रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कशा प्रकारे आणि त्यामागचा इतिहास काय आहे हे अतिशय सविस्तरपणे समजतं.
लक्ष्मी विलास पॅलेसचा परिसर सुमारे पाचशे एकरांमध्ये पसरलेला आहे. विस्तीर्ण हिरवळीच्या बागा, सुबक फाउंटन, शांत रस्ते आणि झाडांनी वेढलेला परिसर यामुळे इथं एक वेगळंच समाधान मिळतं. इतका मोठा परिसर की पूर्ण पाहण्यासाठी तासनतास लागतात. काहींच्या मते हा Palace ब्रिटनमधील बकिंगहॅम पॅलेसपेक्षाही मोठा आहे. परिसरात गोल्फ कोर्स आहे, जो आजही वापरला जातो. या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष्मी विलास Palace हा केवळ एक घर नाही, तर एक स्वतंत्र शाही विश्व आहे. आज पॅलेसचा काही भाग पर्यटकांसाठी खुला आहे. संग्रहालयामध्ये राजघराण्यांच्या वापरातील वस्तू, जुनी शस्त्रे, ऐतिहासिक चित्रे, शाही फर्निचर आणि विविध कलाकृती जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक वस्तूमागे एक कथा आहे, एक इतिहास आहे, जो ऑडिओ गाईडमुळे पर्यटकांना त्या काळातील जीवनशैली, राजकीय घटना आणि सांस्कृतिक परंपरा समजतात. इथं फिरताना असं वाटतं की आपण केवळ भूतकाळ पाहत नाही, तर तो अनुभवत आहोत. हा Palace म्हणजेच वैभव, परंपरा आणि आधुनिकतेचा संगम आहे. महाराजा सयाजीराव गायकवाड यांची दूरदृष्टी, कला आणि शिक्षणावरील प्रेम आणि राजाच्या विकासाची त्यांची बांधिलकी या पॅलेसच्या प्रत्येक कोपऱ्यात जाणवते. इथं उभं राहिल्यावर जाणवतं की इतिहास हा फक्त पुस्तकांमध्ये नसतो, तर तो अशा वास्तूंमध्ये जिवंत असतो. दगड, काच, संगमरवर आणि हिरवळीच्या बागांमध्ये दडलेली ही कथा आजही प्रत्येक पर्यटकाला भूतकाळाशी जोडते. तर मंडळींनो, तुम्हाला राजेशाही जीवनशैली अनुभवायची असेल, वास्तुकलेचं अप्रतिम सौंदर्य पाहायचं असेल आणि इतिहासाशी प्रत्यक्ष संवाद साधायचा असेल तर लक्ष्मी विलास पॅलेसला भेट देणं हा एक अविस्मरणीय अनुभव ठरेल. खरं तर मंडळींनो, या पॅलेसमध्ये फोटो आणि व्हिडिओ शूट करण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढे मी फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा ट्राय केला. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग मंडळींनो, पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.